चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये एक ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार या ठिकाणी पाचशे रुपयांची तेजी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण एक ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी आणि एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात जी पाचशेची तेजी येणार आहे, तर या तेजीमुळे अखेर एक ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवा की हात जोडून सर्वांना विनंती करतो की फार मेहनतीनं आपल्यापर्यंत व्हिडिओ तयार करून मी पोहोचवत असतो. याच्यामुळे माझी मेहनत बघून जरूर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केलं तर याच्यामुळं आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे आपल्याला सुद्धा सातत्यानं व्हिडिओ हा वेळेवरती बघावयास मिळत राहतो, ज्यामुळे होतो आपला फायदा. यामुळे सर्वांना एकच विनंती करतो की आपण सर्वांनी जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करून घ्यायला हवंच. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशे रुपयांची तेजी. पण एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी.
आणि जर पाचशेची तेजी एक ऑगस्ट नंतर कांदा भावात आली तर कांद्याचा बाजारभाव हा एक ऑगस्ट नंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव सध्या पंधराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. कर्नाटकचा कांदा बाजारात येतोय ही अफवा उडाल्यामुळे कांद्याच्या भावावर आपल्याला दबाव दिसत होता. आता ही जी आहे ती बातमी या ठिकाणी निर्वाळत आली आहे आणि म्हणून कांद्याच्या बाजारभावासाठी या ठिकाणी एक तेजी येण्याची अपेक्षित घटना घडणार आहे. कारण काय, कर्नाटकच्या असणाऱ्या अफवेमुळे जो दबाव आला होता, पॅनिक सेलिंग वाढली होती, ती आता कमी झाली आहे आणि यामुळे कुठेतरी शे दोनशेची तेजी आपल्याला नजीकच्या पंधरा दिवसात दिसू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की मोदी सरकारच्या कांदा खरेदीचा जो परिणाम आहे तो आपल्याला एक ऑगस्ट नंतर देशातील बाजारात दिसावयास सुरू होईल. आणि असंही म्हटलं जाते की बांगलादेशची कांदा खरेदी सुद्धा एक ऑगस्टच्या अलीकडे पलीकडे सुरू होऊ शकते आणि देशातील कांद्याचा शिल्लक साठा. जर या सर्व घडामोडींचा विचार केला तर कांदा बाजारभाव सुधारण्यासाठी या ठिकाणी एक ऑगस्ट ही तारीख अत्यंत महत्त्वाची दिसत आहे. जर आपण बघितलं तर एक ऑगस्ट नंतर सामान्यतः देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात आपल्याला कमीत कमी तीनशे ते पाचशेची तेजी दिसू शकते आणि या तेजीमुळे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो एक ऑगस्ट नंतर आपल्याला या ठिकाणी सहजगत्या जर दोन हजार रुपये प्रति क्विंटलला क्रॉस करताना दिसला आणि बाजारभाव पातळी अठराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. कारण ऑगस्ट महिन्याच्या एक तारखेपासून कांदा बाजारभावात प्रचंड तेजी येण्यासाठी एक अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. तिथून तुम्हाला प्रचंड तेजीसाठी एक सुरुवात होताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको. आता भविष्यात देशातील बाजारात कांदा भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल आपण तर या ठिकाणी माझी शेतीशी जोडल्यात म्हणून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळतच राहील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की इथं मात्र कांदा विक्री करायची नाही. कांदा विक्रीचा विचार ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यावरती करायचा, जिथं तुम्हाला तीन हजार प्लस भाव शंभर टक्के मिळणारच आहे. भविष्यात आता देशातील बाजारात कांदा दर पातळीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप आभार व्यक्त.